नमस्कार. आत्तापर्यंत इतके कांड करूनही रागिणी नामानिराळी राहिलेली असते. ती प्रत्येक वेळेला सपशेल सुटलेली असते आणि तिच्या विरोधात आत्तापर्यंत एकही असा स्पष्ट पुरावा नसतो, त्यामुळे तिला तुरुंगाची हवा देखील खायला भेटलेली नसते. पण आता मात्र शेवटी तिने केलेल्या आत्ताच्या कर्माची तिला खूप मोठी शिक्षा मिळाली आहे. कारण ज्या गाडीचा ब्रेक फेल करण्यासाठी रागिणीने थेट एका व्यक्तीला पैसे दिलेले असतात, त्याच व्यक्तीमुळे आता हे सगळं कांड समोर आलेलं असतं. सविस्तर घटना अशी आहे की आकाश देवदर्शनला जात असताना त्याच्या गाडीचा ब्रेक फेल रागिणीने करून घेतलेला असतो आणि त्यानंतर आकाश, भूमी आणि क्षितिजा त्याच गाडीने जात असताना ॲक्सिडेंट झाल्यामुळे समोरच्या एका गाडीमध्ये असलेल्या महिलेला दुखापत झालेली असते आणि त्यात तिचा मृत्यू झालेला असतो. ती महिला दुसरी तिसरी कोणी नसून हा डॉक्टर संघर्षण अधिकारी याची बायको असते. आता जेव्हा संघर्षण अधिकारी याला कळतं की या आकाश महाजनमुळे आपल्या बायकोचा मृत्यू झाला आहे आणि आपल्या बायकोच्या मृत्यूला हा आकाश महाजनच जबाबदार आहे, असं जेव्हा संघर्षण अधिकारी स्वतःच्या मनात ठरवून घेतो, त्यानंतर भूमीने स्पष्टपणे संघर्षण अधिकाऱ्याला समजावून सांगितलेलं असतं की यात माझ्या नवऱ्याची काही चुकी नाही आहे. हे सगळं कांड जर कुणी केलं असेल तर निश्चितच रागिणी पटवर्धन म्हणजेच आकाशची आत्या. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण अधिकारी म्हणत असतो, म्हणजे माझ्या बायकोच्या मृत्यूला ही बाई कारणीभूत असेल तर हिला तर मी जिवंतच सोडणार नाही. आणि तेवढ्यात भूमीने आता संघर्षण अधिकारीला स्पष्ट सांगितलेलं असतं, या बाईच्या विरोधात आधी पुरावा गोळा करा, त्यानंतरच हिला तुम्ही कायद्याने शिक्षा द्या, कारण या बाईने नक्कीच एखादा पुरावा बाहेर सोडलेला असू शकतो. त्यावर आता थेट संघर्षण अधिकारीच्या लक्षात आलेलं असतं काय करायचं आहे. आणि तेवढ्यात संघर्षण अधिकाऱ्याने त्याचा बालपणीचा म्हणजे आत्ताचा मित्र डिटेक्टिव्ह याला फोन केलेला असतो आणि त्याला आपल्या बायकोबद्दलची सगळी केस समजावून सांगितलेली असते. त्याचा डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, तू तर काही काळजी करू नको संघर्षण, तुझ्या बायकोच्या मृत्यूला जो कोणी जबाबदार असेल ना त्याच्या विरोधात मी एक ना एक पुरावा नक्कीच शोधून काढेन. आणि लगेचच आता संघर्षण म्हणत असतो, हे बघ, माझ्याकडे फार वेळ नाही आहे, मला त्या व्यक्तीला नक्कीच शिक्षा करायची आहे आणि माझ्या बायकोच्या आत्म्याला शांती मिळवून द्यायची आहे.
त्यावर आता डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, फक्त मला 36 तास दे, 36 तासाच्या आतच मी तुझ्याकडे काही ना काही पुरावा घेऊनच येतो. आणि अशातच आता संघर्ष म्हणत असतो, नक्कीच. इकडे आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन ही संशयाची सुई असते डिटेक्टिव्हसाठी, कारण संघर्षणने रागिणी पटवर्धनचं नाव आपल्या डिटेक्टिव्ह मित्राला सांगितलेलं असतं, म्हणून तो डिटेक्टिव्ह आता थेट रागिणी पटवर्धनवर बारीक लक्ष ठेवून असतो. त्यासाठी त्याने आपली काही माणसं पेस्ट कंट्रोल करायचं आहे का म्हणून रागिणी पटवर्धनच्या घरात म्हणजे महाजनांच्या घरात पाठवलेली असतात आणि ठिकठिकाणी त्या माणसांनी आत जाऊन कॅमेरे आणि माईक बसवलेले असतात. आता त्या आधारावर थेट डिटेक्टिव्हला घरी बसल्या बसल्या रागिणी पटवर्धन कोणाशी बोलते, काय बोलते हे सगळं स्पष्ट ऐकायला येत असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन तिच्या बेडरूममध्ये बसलेली असताना तिथे पौर्णिमा आलेली असते आणि पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, तुमच्या लक्षात येतंय का, आकाश अजूनही कोमात आहे, अजूनही त्याच्या प्रकृतीत काही सुधारणा होत नाहीये. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं आपल्याला हेच तर हवंय, आकाशला आत्तापर्यंत कित्येकदा मारण्याचा प्रयत्न केला आपण, पण शेवटी यावेळेला आपल्याला सक्सेस मिळालं. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, सक्सेस मिळालं म्हणताय तुम्ही, पण लक्षात ठेवा सक्सेस तेव्हाच पूर्ण होईल ज्या वेळेला ही सगळी प्रॉपर्टी आपल्याला भेटेल. त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा तू काही काळजी करूच नको, यावेळेला खेळलेला डाव कधीच फेल जाणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय रागिणीच्या मोबाईलवर आता एक थेट कॉल आलेला असतो आणि लगेचच आता रागिणी तो फोन कट करते. पौर्णिमा म्हणत असते, काय झालं आई, फोन का नाही उचललात तुम्ही? त्यावर रागिणी म्हणत असते, अगं पौर्णिमा तुला तर माहिती आहे मी अननोन नंबर कधीच उचलत नाही. त्यावर लगेचच आता पुन्हा त्या मोबाईलवर फोन येतो आणि रागिणी पुन्हा फोन कट करते. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, कोणाचा अर्जंट कॉल असेल तुम्ही उचला आणि जर नाही पटलं तर कट करा. त्यावर आता पुन्हा फोन आलेला असतो. रागिणी लगेचच फोन उचलते. समोर येऊन एक व्यक्ती बोलत असते, रागिणी पटवर्धन, तुम्ही मला माझ्या कामाचे अजूनही पूर्ण पैसे दिलेले नाही आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे तुला इथे फोन करायची काय गरज आणि हा कोणता नंबर? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, मी माझं आधीचं सिम काढून फेकून दिलं आहे, उद्या काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून, पण तुम्ही माझ्या अकाउंटला पैसे क्रेडिट करणार होतात ते अजून केले नाहीत, का करताय तुम्ही असं? मला फसवायचा विचार आहे की काय तुमचा? त्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, अरे मुर्द्या, तुझे पैसे कशाला बाकी ठेवू मी? आणि अशातच आता थेट तो व्यक्ती म्हणत असतो, आत्ता 1 तासाच्या आत जर माझ्या अकाउंटला पैसे क्रेडिट नाही झाले ना तर नाव नाही सांगणार जे माझं नाव आहे ते. आणि लगेचच त्याने फोन कट केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता डिटेक्टिव्हच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं की अशी एक व्यक्ती आहे जी रागिणी पटवर्धनला ब्लॅकमेल करते आणि ही रागिणी पटवर्धन खूप आधीपासून आकाश महाजन याच्या जीवावर उठली होती. म्हणजे यावेळेलाही जो काही अपघात झाला आहे तो अपघात नसून हा घातपात आहे आणि या घातपातामागे या रागिणी पटवर्धनचाच हात आहे. आता हे 100% त्या डिटेक्टिव्हच्या लक्षात आलेलं असतं आणि अशातच आता त्याने सगळं काही संकर्षणला फोन करून सांगितलेलं असतं. संकर्षण म्हणत असतो, हे बघ, रागिणी पटवर्धन संशयाची सुई, पण तिच्या विरोधात कठोर असा एक पुरावा मिळवून दे, बाकी मी बघतो. त्यावर लगेचच आता डिटेक्टिव्ह म्हणत असतो, अजूनही 36 तास झालेले नाहीयेत, मी तुला देतो म्हटल्यावर देतो. आणि अशातच त्याने फोन कट केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धनला नेमका कोणी फोन केला होता हे आता ट्रेस करायचं काम या डिटेक्टिव्हने सुरू केलेलं असतं आणि शेवटी त्याला तो नंबर सापडलेला असतो आणि लगेचच आता त्या व्यक्तीला डिटेक्टिव्हने अननोन नंबरवरून फोन करून म्हटलेलं असतं की मी रागिणी पटवर्धनचा माणूस बोलतोय, तुम्हाला पैसे द्यायचं सांगितलेलं आहे, कुठे भेटाल तुम्ही? कॅश तर तुम्हाला आता घ्यावीच लागेल कारण अकाउंटमध्ये डिपॉझिट करू शकत नाही. त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, मी सांगतो त्या पत्त्यावर या. आणि लगेचच आता डिटेक्टिव्हचा माणूस तिथे पोहोचलेला असतो जिथे रागिणीचा हा माणूस राहत असतो आणि लगेचच आता डिटेक्टिव्हच्या माणसाने त्याला थेट 2-4 फटके देत त्याच्या तोंडावर रुमाल लावत त्याला बेशुद्ध करत डिटेक्टिव्हच्या इथे आणलेलं असतं. आणि अशातच आता त्याला तिथे आणल्यावर त्याचं तोंड धरून त्याच्या तोंडावर पाणी मारण्यात आलेलं असतं आणि मग त्याला शुद्ध आलेले असते. तो स्वतःला आता अशा ठिकाणी पाहतो की जिथे त्याला 4 माणसं स्वतःकडे पाहताना दिसत आहेत आणि मग तो बोलू लागतो, कोण आहात तुम्ही, मला इथे का आणलंय? तेव्हा डिटेक्टिव्ह म्हणत असतो, आता सगळं काही खरं सांगायचं, तू रागिणी पटवर्धनचं असं कोणतं काम केलं आहेस त्यासाठी ती बाई तुला पैसे देणार होती? त्यावर आता हा म्हणत असतो, मी ते तुम्हाला का सांगू? आणि अशातच आता डिटेक्टिव्ह म्हणत असतो, जर तू नाही सांगितलंस ना तर इथल्या इथे तुला फासाला लटकवून टाकू आणि सगळ्यांना सांगू की तू आत्महत्या केली आहेस. त्यावर मात्र आता तो डिटेक्टिव्ह म्हणत असतो, ठीक आहे सांगतो, पण असं काही करू नका. आणि लगेचच आता त्या डिटेक्टिव्हला या माणसाने सगळं काही सांगितलेलं असतं की रागिणी पटवर्धनने त्या आकाश महाजनच्या गाडीचा ब्रेक फेल करायला मला सांगितलं होतं. आता रागिणीच्या विरोधात असा एक सबळ पुरावा सापडल्यामुळे डिटेक्टिव्हने तिथे संकर्षणला बोलवलेलं असतं आणि मग संकर्षण तिथे पोहोचलेलं असतं. जेव्हा संकर्षणच्या समोर त्याने कबुली दिलेली असते त्यानंतर आता त्या व्यक्तीची गचांडी धरत थेट महाजनांचं घर गाठत पोलिसांची टीम घेऊन आता संकर्षण रागिणीसमोर उभा ठाकतो. संकर्षणला बघून रागिणीला कळत नसतं की हा व्यक्ती कोण आहे.
पण संकर्षणच्या हातात ज्या व्यक्तीची गचांडी असते त्या व्यक्तीला तर रागिणीने ओळखलेलं असतं. ती मनातल्या मनात बोलते, म्हणजे हा गद्दार निघाला, याने मला फसवलंय, याला मी म्हटलं होतं पैसे देते. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, काय रे तू याच्याबरोबर कसा काय आणि हा कोण आहे? त्यावर मात्र आता संकर्षण म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, या रागिणी पटवर्धनला आत्ताच्या आत्ता अटक करा, माझ्या बायकोच्या मृत्यूला हीच जबाबदार आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, काय येड लागलंय का? मी कोणाचाही खून किंवा कोणालाही मारलेलं नाहीये. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, तू या व्यक्तीला पैसे दिले होतेस गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी, तसा व्हिडिओ देखील माझ्याकडे आहे आणि त्याच ब्रेक फेल झालेल्या गाडीमुळे माझ्या बायकोचा जीव गेला आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणीला कळून चुकतं की आपला सगळा दोष आहे. पण रागिणी आता उडवाउडवीची उत्तरं देत असते आणि अशातच आता संकर्षणने लेडी कॉन्स्टेबलला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता हिच्या हातात बेड्या ठोका आणि हिला खेचत फरफटत घेऊन जा, नाहीतर माझा ताबा सुटला तर मी थेट हिला एक विषारी इंजेक्शन देऊन टाकीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? संकर्षणने जो काही डाव खेळला आहे तो अगदी योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.